Today we discuss on new type to find the unit digit. ठीक आहे. Now see example to find the unit digit in expression 1283 raised to 299. ठीक आहे, या एक्सप्रेशनचा आपल्याला unit Digit काढायचा आहे. तर ठीक आहे, let is आपण बघूया. ठीक आहे, या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट तुमचा काय आहे? 3. लास्टचा डिजिट काय आहे? 3. मग हा लास्टचा डिजिट घ्यायचा, 3 raised to 1 3, 3 raised to 2 करताना हा फक्त इथला लास्टचा डिजिट काढायचा, लास्टचा डिजिट. ठीक आहे, लास्ट डिजिट किंवा unit Digit काढायचा. मग ह्या 3ला 3 न मल्टिपल करायचं, 3 3 3 जा 9 किंवा 3 3 9, परत 3चा क्यूब 9 3 27, लास्टचा डिजिट काय आला 7, परत 3चा 4 चौथा घात 3 7 21. ठीक आहे, हे फक्त 4 पर्यंतच घ्यायचं. 4 पर्यंत का घ्यायचं की 4च्या पुढे पुन्हा ते रिपिटेशन होतं. समजा ह्या 1ला 3 न गुणलं की 3, परत ह्या 3लाच 3ला गुणलं की 9, ह्या 3लाच 9लाच 3 न गुणलं की 9 3 27, 3 7 21. ठीक आहे, हे 1 2 3 4 नंतर पुन्हा रिपिटेशन होतं, त्यामुळे आपण कंपल्सरी 4 घेणार आहे. काय काय डिजिटला 2 नंतर रिपिटेशन होतं, पण ऑल डिजिटला 4 नंतर रिपिटेशन होतं, त्यासाठी 4 घ्यायचं. सर्व डिजिटला 2 नंतर रिपिटेशन होत नाही, त्यासाठी आपण काय घेतलं 4 पर्यंत काढलं. का तर 4 नंतर कंपल्सरी रिपिटेशन होतं. मग आपण काय केलं, ह्या 299 ला कितीनं भागलं तर 4 ने. का भागलं तर ते लक्षात आलं पाहिजे, आपण त्याचं रिपिटेशन घेतलेलं आहे, 4 न भागलं, मग 4 7 जा 28 मायनस 1 4 4 जा 16. तुमचा रिमाइंडर काय आला, हा रिमाइंडर आला 299 ला 4 न डिवाइड केलं, 4 7 जा 28, 29 मायनस 28 1, वरनं 9 घेतला, 4 4 जा 16, रिमाइंडर आला 3. ठीक आहे, ऍज अ रिमाइंडर जर आपला रिमाइंडर 1 राहत असेल, लक्षात ठेवा इथला हा वरचा घात बघायचा, जर आपला रिमाइंडर 1 असेल, रिमाइंडर 1 असेल, रिमाइंडर 1 असेल तर हे आन्सर ज्यावेळी आपला रिमाइंडर 2 असेल तर तुमचा आन्सर हे, ज्यावेळी आपला रिमाइंडर 3 असेल रिमाइंडर, तर हे आन्सर, आणि ज्यावेळी आपला रिमाइंडर 0 असेल, रिमाइंडर 0 किंवा हे पूर्णपणे भाग जात असेल तर तुमचा आन्सर 1 आला. इथं तुमचा रिमाइंडर किती आला? 3 आला. त्यामुळे तुमचा आन्सर काय आलं? 7. ठीक आहे, नाही ठीक आहे. दुसरं आपण गणित बघूया. Next example. आता इथे मल्टिप्लिकेशन दिले तर 257 raise to 45 into 248 raise to 73 यांचं मल्टिप्लिकेशन दिलं. तर यात काय करायचं, याचा unit Digit काढायचा, याचा unit Digit काढायचा, याचा unit Digit काढायचा आणि त्याचं मल्टिप्लिकेशन घ्यायचं. ठीक आहे, आपण याला दोन पार्ट मध्ये कन्वर्ट करूया. आता इथे काय आला? 7 आला. 7 रेस टू 1 7 हा लास्ट डिजिट किंवा unit Digit, लास्ट 7 चा स्क्वेअर, ह्या 7 ला 7 ने मल्टिपल करायचं, 7 7 49, लास्टचा डिजिट लिहिला तरी चालतो. ठीक आहे, 9 7 63, 7 3 21. ठीक आहे, आता इथे किती आहे? 45. 45 असेल तर त्याला डिवाइड किती न करायचं? कंपल्सरी 4 न, का तर 4 नंतर रिपिटेशन होतंय. ठीक आहे, 4 1 4, 4 1 4. तुमचा रिमाइंडर किती आला? तुमचा रिमाइंडर किती आला? 1. ज्यावेळी रिमाइंडर 1 येतो त्यावेळी तुमचा आन्सर काय असतं? हे असतं. सेम या सेकंड एक्सप्रेशनचा आपण लास्टचा डिजिट घेऊया, 8 रेस टू 73. ठीक आहे, 8 घेतलेला आहे, मग 8 रेस टू 1 8. ठीक आहे, 8 1 64, 8 चौक 32, 8 2 16. आता इथं लक्षात घ्यायचं, ह्या 73 ला डिवाइड किती न करायचं? 4 न करायचं. 4 1 जा 4, सबट्रॅक्शन आलं 3 3. तुमचा रिमाइंडर किती आला? 1 आला. रिमाइंडर 1 आला असेल, रिमाइंडर 1 आला असेल, हा रिमाइंडर आला, ज्यावेळी तुमचं रिमाइंडर 1 येतो त्यावेळी आन्सर काय असतं? 8 असतं. ठीक आहे, फक्त याचा unit Digit आला 7, याचा unit Digit आला 8, यांचं मल्टिप्लिकेशन घ्यायचं. याचा unit Digit किती आला? 7, याचा unit Digit किती आला तर 8, 8 7 जा 56. मग या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट तुमचा किती आला? 6. मग तुमचा आन्सर किती असेल रे? 6. का आलं? या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट 7, या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट 8, यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं, 7 8 जा 56 लास्ट. ठीक आहे, Next example, to find the unit digit in the expression same त्याच्यासारखं आहे. ठीक आहे, नेक्स्ट. आता इथं ऍडिशन दिलेली आहे, तर प्रत्येक युनिट डिजिटची ऍडिशन घ्यायची. हे 10 पार्ट मध्ये याला सॉल्व्ह करूया आपण. ठीक आहे, 47 7 आलं, 7 1 जा 7, 7चा स्क्वेअर केला, 7 7 49, 7चा क्यूब केला, 9 7 63, 7चा चौथा घात घेतला 1. ठीक आहे, एक्सप्रेशन. आता हे काय करणार आहोत आपण, 114 ला 7 ने डिवाइड करायचं. कितीनं आपण डिवाइड करायचं? 4 न, सॉरी 114 ला 4 ने डिवाइड करायचं. 4 2 जा 8, 4 8 जा 32. तुमचा रिमाइंडर काय आला? हा रिमाइंडर 1 आला, तर तुमचं त्या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट किती आला? 7. आता 57चं घेऊया. 57चा लास्टचा डिजिट किती आला? 7 आलं. 7 raise to 1, same as it is. फक्त आपण 273 ला आपण काय करूया, डिवाइड करूया 4 न, कारण 7चं एक्सप्रेशन इथं दिलेलंच आहे. तुमचा रिमाइंडर इथं, हे रिमाइंडर काय आला? 1 आला. मग तुमचा आन्सर काय येते इथं देतो, याचा unit Digit 7, याचा unit Digit 7. ठीक आहे, 8चं बघूया, सेम 8चं मांडायला लागेल. 8 8 8 64, 8 चौक 32, 8 2 16. ठीक आहे, आता याचं काय करायचं, 73 ला, ठीक आहे, 73 ला कितीने डिवाइड करायचं? 4 न.
हा तुमचा आला रिमाइंडर. हा काय आला? रिमाइंडर. तुमचा रिमाइंडर काय आला? 1 आला. मग तुमचा आन्सर काय? सेम 1. ठीक आहे, 1. मग फक्त या यांची ऍडिशन घ्यायची लास्टच्या डिजिटची. ठीक आहे, ह्याचा लास्टचा डिजिट 7, ह्याचा लास्टचा डिजिट 7, ह्याचा लास्टचा डिजिट 1, ह्यांची ऍडिशन घेतली, किती आली? 15. मग तुमचा ह्या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट काय आला? 5. ठीक आहे, 8चं एक्सप्रेस केला, 8चा पहिला घात 8, 8चा दुसरा घात, ह्यालाच 8 8 64 केलं, परत 8चा तिसरा घात. हे फक्त तुमचे लास्टचे डिजिट लिहिले, लास्ट डिजिट. परत 8 चौक 32 2, परत 8 2 16 6, ह्या 73ला 4 न भागलं, रिमाइंडर 1 आला तुमचं. ठीक आहे, रिमाइंडर 1 आला की तुमचा unit Digit काय आला? इथं 8 आला, सॉरी 8 आला. इथं unit Digit काय आला? 8 आला, 8. मग इथे ऍडिशन करा, सॉरी 22. बस तुमचा या एक्सप्रेशनचा लास्टचा डिजिट किती आला? 2. 7 7 आणि 8. ठीक आहे, नेक्स्ट सेम. आता इथं तुमचं मायनस सबस्ट्रॅक्शनचं दिलेलं आहे, सबस्ट्रॅक्शनचं दिलेलं आहे 216 raise to 216 minus 9. ठीक आहे, याचा unit Digit काढायचा आणि त्यातनं 9 सबस्ट्रॅक्ट करायचं. ठीक आहे, बघूया. 6 1 जा 6, 6 ला 6 न 6 6 36. ठीक आहे, इथे 6 असल्यामुळं तुमचं अँसर हे unit Digit 7 असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं 0 1 5 6 हे जर unit Digit असतील आणि त्याचा कोणताही घात घेतला तर तेच अंक तुमचे unit Digit येतात. कुठले? 0 1 5 6 यांचा कोणताही घात म्हणजे लास्ट डिजिट 0 1 5 6 असेल आणि त्यांचा कोणताही घात घेतला तर 0 unit Digit असेल तर 0 आन्सर येणार, 1 येणार, 5 येणार, 6 येणार. ठीक आहे, मग याचा आन्सर काय येईल? 6 मायनस 9. आता मला सांगा, 6 मधनं 9 मायनस होतात का? नाही होत. जर आपण असं गणित बघितलं, हे 26 मायनस 9 होतात का मायनस? नाही. त्यामुळे आपण काय करतो, इथला हातच्या इथं घेतो. 16 मायनस 9 किती आलं? 7 आन्सर आलं. सेम ह्या 6 मधनं 9 मायनस होत नाही, ही तर संख्या आपण हाईड केलेली आहे, माहित नाही. मग कुठली असली तरी आपण काय घेणार, हातच्या 1 घेणार. मग 16 मायनस 9 मग किती येईल रे? 7. मग तुमचा आन्सर किती आला? Unit digit 7. ठीक आहे. हातचा एक घेतला, 16 केलं, 16 मधनं 9 मायनस केलं, तुमचा आन्सर किती आलं? 7. ठीक आहे. Next, the digit in unit place number represented by. ठीक आहे, सेम असं आहे. 7 7, 7चा स्क्वेअर 7 7 49, 7चा क्यूब 9 7 63, 7चा चौथा घात 7 3 21. ठीक आहे. आता 95 आहे, 95 ला तुम्ही कितीने डिवाइड करणार आहे? 95 आहे तुमचं इथं, 95 आहे. 95 ला कितीने डिवाइड करणार? 4 ने डिवाइड करणार. 4 2 जा 8. रिमाइंडर हा आला तुमचा. रिमाइंडर किती आला रे? 3 आला. मग रिमाइंडर 3 आला तर तुमचा त्याचा unit Digit किती आला? 3 आला. याचा unit Digit 3 आला. ठीक आहे. सेम 3च करूया. 3 1 जा 3, 9 3 27, 7 3 21. या 58 ला कितीनं डिवाइड करायचं? 58 ला कितीनं? तर 4 न, 4 न, 4 1 जा 4. रिमाइंडर किती आला? हा तुमचा रिमाइंडर आला 2. मग तुमचा आन्सर काय आलं? 9. मग इथं काय येते एक्सप्रेशन? 3 मायनस 9. आता मला सांगा, 3 मायनस 9, 3 मधनं 9 सबट्रॅक्ट होतो का? 3 मायनस 9 इथं आलं, मग 3 मधनं 9 सबट्रॅक्ट होतो का? नाही. तर आपण काय घेतो? हातच्या घेतो आणि मायनस 9. मग हे आन्सर किती आलं? 4 आलं. ठीक आहे. Next, find the unit digit in the sum of fifth power of first 100 natural number. मग यांनी काय विचारलंय? Find the unit digit in the sum of the fifth power of first 100 natural number. First 100 natural नंबरच्या फिफ्थ पॉवरचा समेशनची ऍडिशनचा लास्टचा डिजिट विचारलाय. मग हे एक्सप्रेशन कसं येणार? 1 raise to fifth, 2 raise to fifth plus 3 raise to fifth dot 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 100 raise to fifth. मग आपण 100 पर्यंत ऑल डिजिट काढणार का? तर नाही. मग आपण कुठपर्यंत काढायचं? तर लक्षात घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 पर्यंतच का घ्यायचं? तर 10 नंतर परत काय येणार आहे? 11 येणार आहे, परत 12 येणार, 13 14 15 16 17 18 19 20 0, परत काय येणार? 21. मग लास्टचा डिजिट काय येणार? 1. परत 22 23 24. त्यासाठी आपण पहिले 10 घेतो आणि त्याला मल्टिपल, त्या युनिटला कितीने मल्टिपल करतो? फक्त 5. आता इथे लक्षात ठेवा, 1 चा कितवाही घात घेतला तर त्याचं उत्तर काय येतं? 1 येतं. 2 चा पाचवा घात जर घेतला तर त्याचा लास्टचा डिजिट बघा, 2 2 4, 4 2 8, 8 2 16, 16 2 32, 2 येईल. 3 चा पाचवा घात घेतला तर लक्षात ठेवा, असं लिहा, तुम्हाला लगेच येईल. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 गुणिले 3, 9 9 81, 81 मल्टिपल बाय 3. मग ह्याचा लास्टचा डिजिट किती आला? 1 इंटू 3 3 आला. ठीक आहे. सेम 4चं कसं लिहिणार? 4 इंटू 4 5 टाइम आहे, हे जवळच आहे त्यामुळे कसं चारी चारी चौक 16, लास्टचा डिजिट काय आला? 6. चारी चौक 16, लास्टचा डिजिट काय आला? 6. आणि हे 4 तसंच, साई साई 36, लास्टचा गुणिले 4, साई चौक 24, लास्टचा डिजिट काय आला तर 4 आला. परत 5चा कितवा जरी घात घेतला तरी त्याचा लास्टचा डिजिट 5 येणार आहे. 6चा कितवा जरी घात घेतला तरी त्याचा लास्टचा डिजिट 7 येणार आहे. आता 7चा पाचवा घात लक्षात ठेवा, 7चा 5 वेळा मल्टिप्लिकेशन, 5 वेळा मल्टिप्लिकेशन, 7 7 49, लास्टचा डिजिट लिहायचा फक्त, 7 7 49 इंटू 7, 9 9 81 इंटू 7, 7 1 7. मग तुमचा लास्टचा डिजिट इथं किती आला रे? 7चा 7च आला. ठीक आहे. प्लस आता 8चा बघूया, 8चा बघूया. 8चा 5 वेळा गुणाकार, 8 मल्टिपल 8 8 8 8, 8 8 64, 6 8 8 64, सॉरी 8 8 64 4, 8 8 64 4 इंटू 8, 4 चौक 16 गुणिले 8, 8 चौक 32. लास्टचा डिजिट काय आला? 2. 9चं केलं तर 9चा 5 वेळा गुणाकार लक्षात ठेवा, 9चा 5 वेळा गुणाकार फास्ट करायचा, 9 9 81, लास्टचा डिजिट लिहायचा, 9 9 81, लास्टचा डिजिट लिहायचा, हा 9, 9 1 जा 9 प्लस 9 आणि 0चा लास्टचा डिजिट किती आला? 0 आला. फक्त याची ऍडिशन घ्यायची, बरोबर. आता याची ऍडिशन घ्यायची फक्त, मग 1 + 2 + 3, हे चारचं काय आलेलं? 4 into 4 into 4 into 4 into 4, चार चौक 16, चार चौक 16 गुणिले 4, साई साई 36 गुणिले 4, साई चौक 24, चारच आलेलं. ठीक आहे. मग 1 plus 1 + 2 + 3 + 4 5 6 7. आता इथं 8चं काय आलं? 2 आलं, प्लस 9. यांची बेरीज केली, 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6 आणि 4 10, 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28, 29, 30, 29. ठीक आहे. यांची बेरीज किती आली? 29. मग याचा लास्टचा डिजिट किती आला? 5. याला फक्त 5 न मल्टिपल करायचं का तर, सॉरी, याला किती न मल्टिपल करायचे? हे किती वेळा येणार आहेत? तर किती वेळा येणार आहेत हे? 10, कारण शेवटच्या 9, 100चा शून्यच येणार. मग हे किती वेळा येणार आहे? तर 10 वेळा येणार आहेत. 10 त्याचे रखाने येणार आहेत, गुणिले 10. मग ह्या मल्टिप्लिकेशनचा लास्टचा डिजिट काय आला रे? 0. ठीक आहे. लास्टचा डिजिट काय आला? 0. आता हे एक्सप्रेशन केलं तर आपण जरी कॉमनली लक्षात न सोडवता जरी आलं असतं तर हे पहिल्याचा कोणताही डिजिट आला तर असे किती सेक्शन होणार आहेत? 10 सेक्शन. मग आपण त्याला किती न गुणणार आहे? 10 न. मग त्याचा लास्टचा डिजिट काय आला असता? 0 आला असता. ठीक आहे. Next, find last two digit. आता इथे find last two digit ओळखायचे आहेत. त्या to find the last two digit.